नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Serial Katta Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका Tharl Tr Mag मध्ये पूर्णा आजीची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निधन झालंय. यांच्या अशा अचानक जाण्याने संपूर्ण सिनेसृष्टीला धक्का बसलाय. प्रकृती बिघडल्याने गेल्या चार पाच दिवसांपासून त्यांच्यावर पुण्यातील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. पण अखेरीस काल सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजताच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मावळली. ज्योती चांदेकर यांचे वयाच्या अडुसष्टाव्या वर्षी निधन झालंय. दीर्घकाळ आजाराशी झुंज देत असताना त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. ज्योती चांदेकर यांनी त्यांच्या कारकिर्दीत स्टार प्रवाहावरील Tharl Tr Mag ही शेवटची मालिका केली. पण यापूर्वी देखील त्यांनी अनेक अनेक मालिका आणि सिनेमांमध्ये काम केलं होतं. ज्योती चांदेकर यांनी अनेक मालिका, नाटक आणि सिनेमात भूमिका निभावल्या होत्या. त्यांची मुलगी तेजस्विनी पंडित ही देखील एक लोकप्रिय अभिनेत्री आहे. आई मुलगी या जोडीने दोन हजार पंधरामध्ये तिचा उंबरठा या पुरस्कारप्राप्त चित्रपटात काम केले होते. या दोघींनी दोन हजार पंधराच्या झी गौरव पुरस्कारात सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री व सर्वोत्कृष्ट अभिनेत्री पुरस्कार मिळा मिळवला होता. ज्योती चांदेकर यांनी मीच इंदुताई सपकाळ या चित्रपटात दोन हजार दहा रोजी काम केले होते. त्यांनी साकारलेली सिंधुताईंची भूमिका चांगलीच गाजली होती. केवळ बारा वर्षाच्या वयात त्यांनी अभिनयाची सुरुवात केली आणि तब्बल पाच दशकांहून अधिक त्या या क्षेत्रात सक्रिय राहिल्या. त्यांच्या अभिनयासाठी त्यांचे खूप कौतुक झाले होते. त्यांना अनेक पुरस्कारही मिळाले होते. ज्योती चांदेकर यांच्या दीर्घ आणि उल्लेखनीय कारकिर्दीसाठी त्यांना प्रतिष्ठेचा बालगंधर्व जीवनगौरव पुरस्कारसुद्धा प्रदान करण्यात आला होता. पण त्यांच्या निधनाच्या वृत्तावर कोणाचाही विश्वास बसेनासा झालाय. त्यात Tharl Tr Magच्या चाहत्यांनी देखील त्यांच्या निधनावर प्रतिक्रिया दिल्या आहेत. आपल्या सर्वांच्या लाडक्या पूर्णाजी म्हणजेच ज्योती चांदेकर यांच्या निधनाने सर्वच अत्यंत दुःखी झाले आहेत. त्यांचं प्रेमळ स्मितहास्य, जिव्हाळ्याची साथ आणि चांगुलपणा सदैव आठवणीत राहील. देव त्यांच्या आत्म्यास शांती देवो.